सावधान, मूर्खांपासून सावधान. समर्थ रामदास स्वामी यांनी सांगितलेली मूर्ख लक्षणे याचा हा दुसरा भाग आहे. मग पहिला भाग कुठे आहे? पहिला भाग varun bhagwat याच आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. आपल्यापैकी अनेकांनी तो पाहिला देखील असेल. त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये उपलब्ध आहे. चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे कुठलेच व्हिडिओज तुमच्याकडून मिस होणार नाहीत. तर हा व्हिडिओ म्हणजे मूर्ख लक्षणे भाग दोन. आता दुसरा भाग म्हणजेच पहिल्या भागामध्ये न पाहिलेली अजून तेरा मूर्ख लक्षणे आपण या भागात बघणार आहोत. मूर्खांपासून सावध राहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये आपल्याला अशी अनेक मूर्ख लक्षणे आढळून येतील. कमेंटमध्ये जय जय रघुवीर समर्थ लिहून सुरू करूया मूर्ख लक्षण क्रमांक एक. जो आळशी असतो तो एक मूर्ख. आळस हा माणसाचा शत्रू आहे हे आपण ऐकत आलोय. समर्थांनी तर या आळसाला सरळ सरळ मूर्ख लक्षण म्हटलंय, कारण हा आळस आपल्या प्रगतीच्या आड येतो. त्यामुळे आळस आपल्या जवळपास फिरकू नये यासाठी आपण नक्की प्रयत्न करू. अति आळशी लोकांपासून आपणच सावध राहू, कारण त्यांच्या संगतीत राहून त्यांनी आळस झटकून टाकण्याऐवजी आपणच आळशी होण्याची शक्यता अधिक असू शकते. कारण काहीही केलं तरी काही माणसं ही आळशीच राहतात. असो, पटत असेल तर एक लाईक नक्की करा. क्रमांक दोन, महत्वाच्या प्रसंगी बोलत नाही तो मूर्ख. समर्थ रामदास स्वामी म्हणाले, घरी विवेक उमजे आणि सभेमध्ये लाजे, शब्द बोलता निर्बुजे तो एक मूर्ख. म्हणजेच घरी खूप ज्ञानाच्या गप्पा मारतो, मात्र सभेमध्ये लाजतो. म्हणजे जेव्हा वेळ येते तेव्हा, अर्थात महत्वाच्या प्रसंगी, गरजेच्या वेळी बोलत नाही, तो समर्थांच्या मते मूर्ख समजावा. मान्य आहे की नको ती बडबड करू नये, शांत राहावं, जास्त ऐकावं, मात्र जेव्हा गरज असते तेव्हा बोलणंही तितकंच महत्वाचं असतं. मूर्ख लक्षण क्रमांक तीन, औषध घेत नाही तो एक मूर्ख. याविषयी समर्थ रामदास स्वामी म्हणाले, औषधे ने घे असो न व्यथा, पथ्य न करी सर्वथा. व्यथा म्हणजेच तब्येत बरी नसेल, त्रास होत असेल तरी मनाला येईल ते खातो, म्हणजेच पथ्य करत नाही, औषध घेत नाही, ती व्यक्ती समर्थांच्या मते मूर्ख. म्हणजेच जो आपल्या आरोग्याकडे अकारण दुर्लक्ष करतो, पथ्य पाणी सांभाळत नाही, तो मूर्ख. कारण शरीरासारिखे यंत्र आणिक नाही. मूर्ख लक्षण क्रमांक चार, चांगलं ऐकत नाही तो एक मूर्ख. आपल्याकडे सल्ले देणारे पुष्कळ जण असतात. सगळेच जण योग्य सल्ला देतातच असं नाही, मात्र काही गोष्टी भल्याच्या असतात. समर्थांच्या भाषेत विवेक सांगता न धरी तो एक मूर्ख. म्हणजे जे शहाणपणाचं आहे ते ऐकत नाही तो मूर्ख. कुणी चांगलं शिकवत असेल तर ते शिकण्याचा कंटाळा करतो तो मूर्ख.
यालाच जोडून येतं पुढचं मूर्ख लक्षण क्रमांक पाच, न ऐकणाऱ्या व्यक्तीला जो शिकवतो तो एक मूर्ख. चौथ्या लक्षणात आपण असं पाहिलं की चांगलं शिकवलेलं जो शिकत नाही तो मूर्ख. म्हणजेच शिकणारी व्यक्ती ऐकत नाहीये हे तर स्पष्ट झालं. आता या न ऐकणाऱ्या व्यक्तीलाही सतत शिकवायचा जो प्रयत्न करतो तो सुद्धा एक मूर्खच. समर्थ म्हणाले, ना एके त्यासी शिकवी तो एक मूर्ख. त्यांच्या मते ज्याला ऐकायचंच नाही त्या व्यक्तीसमोर आपली बडबड व्यर्थ आहे. त्यामुळे आपण कोणाला शिकवतो आहोत याविषयी सावधान. मूर्ख लक्षण क्रमांक सहा, ओळख नसताना मैत्री करतो तो मूर्ख. कोणतीही ओळख माहिती नसताना सोशल मीडियावर मैत्री होते. यात कोणाचा काय हेतू असतो हे सांगता येत नाही. अनेकदा फसवणूक होण्याची शक्यता जास्त असते. यातून मनस्ताप होऊ शकतो, नुकसान होऊ शकतं. खरं तर समर्थ रामदास स्वामींनी हे कित्येक वर्षांपूर्वी लिहून ठेवलंय, तरी देखील अजूनही हे तंतोतंत लागू पडतं, कारण आपल्या पाहण्यात या घटना रोज येतात. आता बघूया मूर्ख लक्षण क्रमांक सात, अति तापट असतो तो मूर्ख. सातत्याने चिडचिड करतो त्याला समर्थांनी मूर्ख म्हटलंय. याचं कारण असं की सतत चिडचिड केल्याने नको ती गोष्ट समोरच्या व्यक्तीला बोलली जाते, याने समोरची व्यक्ती तर दुखावतेच, यामध्ये चिडचिड करणारा स्वतः सुद्धा स्वतःच्याच मानसिक आणि शारीरिक आरोग्याचं नुकसान करून घेत असतो. मूर्ख लक्षण क्रमांक आठ, अति झोप घेतो तो मूर्ख. जशी कमी झोप चांगली नाही तशी अति झोप सुद्धा चांगली नाही. माणसाला त्याच्या त्याच्या वयाप्रमाणे ठराविक तास झोप गरजेची असते. आता ती किती हे ज्याचं त्यालाच ठाऊक असतं. मात्र सात तास झोप पुरेशी असताना जर कोणी दहा बारा तास झोप घेत असेल तर समर्थांच्या मते तो मूर्ख समजावा. इतके तास झोपेत जातात याचा अर्थ उद्दिष्ट स्पष्ट नाही असाच होतो, नाही का? मूर्ख लक्षण क्रमांक नऊ, क्षणाक्षणाला मन बदलतो तो एक मूर्ख. काही जणांच्या बाबतीत आपण म्हणतो आत्ता काही वेळापूर्वी बरा होता, अचानक याला काय झालं? समर्थांनी ओवीमध्ये असं म्हटलंय, क्षणा बरा क्षणा पालटे तो एक मूर्ख. सतत मन बदलणे, आता हे तर लगेच दुसरं काही करावं वाटणे, क्षणात आनंदी तर क्षणात प्रचंड रागीट होणे हे मूर्खपणाचं लक्षण असं समर्थांनी म्हटलंय. मूर्ख लक्षण क्रमांक दहा, चांगली संगत तोडतो तो मूर्ख. चांगली संगत अर्थात मैत्री लाभायला भाग्य लागतं. मोठ्या कष्टाने मिळालेली मैत्री टिकवणं महत्वाचं असतं. जो मूर्ख असतो तो चांगली संगत तोडतो आणि नाही त्या लोकांच्या नादी लागतो. तोडणं सोपं असतं, उत्तम माणसं जोडत राहावं, कारण जोडणंच कठीण असतं. यालाच जोडून येतं पुढचं लक्षण, मूर्ख लक्षण क्रमांक अकरा, मोठ्या व्यक्तीशी नको इतकी जवळीक साधतो तो एक मूर्ख. स्वार्थासाठी जो मोठ्या व्यक्तीच्या आजूबाजूला घुटमळत राहतो तो मूर्ख. याचं वर्णन रामदास स्वामी यांनी केलं आहे. समर्थावरी अहंता अंतरी मानी समता. म्हणजेच आपल्यापेक्षा श्रेष्ठ व्यक्तीशी जो अहंकाराने वागतो आणि स्वतःला त्याच्या इतकंच मोठं समजतो तो एक मूर्ख. आता या अहंकाराला जोडून येतं पुढचं मूर्ख लक्षण क्रमांक बारा, बोलताना आदर ठेवत नाही तो एक मूर्ख. प्रचंड अहंकारी माणूस समोरच्याला आदर देत नाही. अशी व्यक्ती आपणच बरोबर आहोत हे सतत दाखवून देते, समोरच्याला कमी लेखते, याने वातावरण नकारात्मक होतं. त्यामुळे आदरे विण बोलणे हे एक मूर्ख लक्षण. आणि आता बघूया मूर्ख लक्षण क्रमांक तेरा, ज्याच्यापाशी धारिष्ट्य नसते तो मूर्ख. भीती वाटणं स्वाभाविक आहे, भीती आहे म्हणूनच धैर्याला महत्व आहे. मात्र सातत्यानेच भिवून कसं चालेल? त्यामुळे अंगी धैर्य असावं. अपयशाला घाबरलं तर धारिष्ट्य गळून पडतं, त्यामुळे प्रयत्नाने भीती कमी करायची. ही सगळी मूर्ख लक्षणे माणसांमध्ये नसावी हे समर्थ रामदास स्वामी सांगतात. या लक्षणांचा त्याग करायचा असं ते सांगतात, कारण मूर्ख लक्षणांचा त्याग केला की उत्तम लक्षणे प्राप्त करण्याचा प्रवास सुरू होतो. आपल्या चॅनलवर समर्थ रामदास स्वामी यांनी सांगितलेली उत्तम लक्षणे सुद्धा आपल्याला बघायला मिळतील. त्याचबरोबर त्यांनी सांगितलेले मनाचे श्लोक या विषयावरील व्हिडिओज देखील उपलब्ध आहेत. त्याचबरोबर ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम महाराज यांचे संत विचार देखील आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तसंच संघर्ष गाथा, यशोगाथा, प्रेरणादायी कथा सुद्धा आपल्या मराठी भाषेतून नक्की बघा आणि कमेंटमधून व्यक्त व्हा. आणि हो, व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मूर्ख लक्षणाचा पहिला भाग देखील आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, नक्की बघा. जय जय रघुवीर समर्थ.